स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आज आपण बोलणार आहोत इंदिरा एकादशीबद्दल. या एकादशीला पितृमोक्ष एकादशी असेही म्हणतात, कारण या दिवशी केलेल्या व्रतामुळे पितरांची आत्मा तृप्त होते आणि त्यांना मोक्षप्राप्ती होते अशी मान्यता आहे. इंदिरा एकादशीचे महत्त्व काय? तर इंदिरा एकादशी आश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी असते. ही एकादशी पितृपक्षात येते, म्हणून तिला पितृमोक्ष एकादशी असेही म्हटले जाते. या दिवशी व्रत केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि त्यांचा यमलोकातील दुःखातून निवारण होतो. घरातील पितृदोष कमी करण्यासाठी ही एकादशी फार उपयोगी मानली जाते. या एकादशीमागे एक पौराणिक कथा देखील आहे. ती अशी: सतयुगात इंद्रसेन नावाचा राजा होता. तो अत्यंत धर्मपरायण व विष्णुभक्त होता. एकदा नारद ऋषी त्याच्या राजवाड्यात आले. त्यांनी सांगितले की राजा, तुझे वडील सध्या यमलोकात आहेत आणि तिथे त्यांना खूप कष्ट सहन करावे लागत आहे. हे ऐकून राजा दुःखी झाला आणि नारद ऋषींना उपाय विचारला. नारद ऋषींनी सांगितले, आश्विन कृष्ण पक्षातील इंदिरा एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या पुण्यामुळे तुझ्या वडिलांच्या आत्म्याला मोक्षप्राप्ती होईल. राजाने श्रद्धेने हे व्रत केले आणि खरोखरच त्याचे पितर विष्णू लोकाला गेले. हे व्रत करायचं कसं? त्याचे व्रत आणि पूजनाची पद्धती आपण जाणून घेऊया. एकादशीच्या दिवशी लवकर उठून स्नान करावे. पवित्र संकल्प घेऊन भगवान विष्णूंची पूजा करावी. दिवसभर उपवास ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. संध्याकाळी दीप लावून विष्णूची आरती करावी. शक्य असेल तर गरिबांना अन्नदान किंवा वस्त्रदान करावे. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला ब्राह्मणांना भोजन देऊन उपवास सोडावा. हे व्रत करण्यामुळे काय होते तर व्रत करणाऱ्यांच्या पूर्वजांना मोक्ष मिळतो, घरातील पितृदोष कमी होतो, आयुष्य समृद्ध, शांत व सुखी बनते आणि भगवान विष्णूंची कृपा देखील प्राप्त होते. म्हणूनच इंदिरा एकादशी ही केवळ उपवासाची नव्हे तर पितृस्मरणाची पवित्र संधी आहे आणि आपण सर्वांनी हे व्रत श्रद्धेने पाळावे. श्री स्वामी समर्थ.